नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत महापालिकेच्या शिक्षण विभागामार्फत जनजागृतीपर सायकल रॅलीचे आयोजन. शासनाच्या निर्देशानुसार दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या पंधरवाड्यात स्वच्छता ही सेवा अभियान महापालिकेमार्फत राबविण्यास प्रारंभ करण्यात आलाय. या अभियानांतर्गत नागरिकांमध्ये, जनमानसामध्ये स्वच्छतेबाबत अधिकाधिक जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या शिक्षण विभागामार्फत काल या सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या सायकल रॅलीमध्ये महापालिका क्षेत्रातील विविध शाळा, महाविद्यालय यामधील सुमारे 170 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या रॅलीचा प्रारंभ स्वच्छतेची शपथ घेऊन करण्यात आला. महापालिका मुख्यालय, गांधी चौक, पारनाका, टिळक चौक, अहिल्याबाई चौक ते परत महापालिका मुख्यालयात सायकल रॅलीची सांगता झाली. या रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी विविध घोषणा देत स्वच्छतेबाबत जनजागृती केली आहे. यासमयी महापालिकेचे शिक्षणाधिकारी विजय सरकटे, शिक्षण विभागाचे इतर अधिकारी, कर्मचारी आणि शाळांचे शिक्षक उपस्थित होते. Bureau report, TitwalaNews, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.